नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहोत. या ठिकाणी बावीस जूनला सोयाबीनची पेरणी झालेली आहे. आज अकरा जुलै आहे. तर मला तुम्हाला हे दाखवायचं होतं की नेचर केअर फर्टिलायझर्स या कंपनीचं नवीन उत्पादन ग्रीन हार्वेस्ट दाणेदार या प्लॉटला आपण इथं पेरणी केलेला आहे. आणि पेरणी करतानाचा व्हिडिओ मी स्वतः पेरून तुम्हाला दाखवला होता आणि ते पेरणी करतानाचं हेच तास आहे, हीच जागा आहे. त्याच्यामध्ये नेचर केअरचं ग्रीन हार्वेस्ट दाणेदार, त्याच्या जोडीला महाधनचं वीस झिरो तेरा, त्याच्याचबरोबर महाधनचं बेन्सल, हे तिन्ही एकत्र करून या सोयाबीनला पेरणी केलेली आहे. आणि सोयाबीनचं बी अशा प्रकारे. तर आपल्याला हे दाखवायचं आहे की शंभर टक्के जर्मिनेशन झालेलं आहे आणि त्याचबरोबर सोयाबीनवरची आज वाढ पण चांगली आहे आणि कलर पण आजच्या परिस्थितीमध्ये खूप चांगला आहे. हे आपण या ठिकाणी बघू शकतो. तुम्हाला मी दाखवतो आता कॅमेऱ्यातून परत. हे बघा, या ठिकाणी कलर पण बघा आणि जर्मिनेशन, वाढ वगैरे सगळं समोर आहे.